दिल्लीच्या तक्त्यावरूनी बोले भीम माझा, दिल्लीच्या तक्त्यावरूनी बोले भीम माझा. बोले भीम माझा या घटनेचा राजा, बोले भीम माझा या घटनेचा राजा. दिल्लीच्या तक्त्यावरूनी बोले भीम माझा. नव्या लोकशाहीचा पहिला मिनिस्टर, खराखुरा होता बाई कायद्याचा डॉक्टर. नव्या लोकशाहीचा पहिला मिनिस्टर, खराखुरा होता बाई कायद्याचा डॉक्टर. त्याच्या बोलानह, त्याच्या बोलानह, त्याच्या बोलानह कारभार चाले हो, बोले भीम माझा. दिल्लीच्या तक्त्यावरूनी बोले भीम माझा. देशी परदेशी बोल भीमाचे गाजले, बुद्धिमत्ता पाहुनी भले भले लाजले. देशी परदेशी बोल भीमाचे गाजले, बुद्धिमत्ता पाहुनी भले भले लाजले. ज्ञानी पंडित, ज्ञानी पंडित, ज्ञानी पंडित माना डोले व बोले भीम माझा. दिल्लीच्या तक्त्यावरूनी बोले भीम माझा. बोले भीम माझा या घटनेचा राजा, बोले भीम माझा या घटनेचा राजा. दिल्लीच्या तक्त्यावरूनी बोले भीम माझा. जय भीम.